आपण एक छान नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर पातेलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमच तेल घातलं आहे. तर मी आता कांदा सोडत आहे. तर आपला छान असा कांदा मस्त असा परतून घेते. कांदा छान असा मस्त परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये लसणाची पेस्ट सोडते. तर कांदा आपला छान असा मऊ शिजलेला आहे. तर मी लसणाची पेस्ट, ओलं खोबरं मी छान असं वाटून घेतलं आहे. आता हे मसाले आपण छान असे एकजीव होईपर्यंत असे मस्त परतून घेते. तर आपले मसाले छान परतून घेतले. आता बारीक चिरलेला एक टोमॅटो घालते. त्याला पण छान असं मस्त 2 मिनटं असं शिजू देते. तर आपले टमाटे पण असे छान मस्त मऊ झालेले, आता छान असे मऊ झालेले आहे. तर अर्धा चम्मच हळद घालते, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, छान असं मिक्स करून घेते. चवीपुरतं मीठ सोडते. छान मस्त असं मी आलू बॉईल केलेले आहे, तर त्याचे चिलटे काढून घेतले आहे. तर मी आता आलू सोडत आहे. तर आलूला छान असं मसाल्यामध्ये एकजीव होईपर्यंत खालवर करून घ्यायचं. मस्त आपले आलू एकजीव झाले आहे. तर थोडं मी पाणी सोडते. ग्रेव्हीसाठी मी थोडंसं मस्त पाणी सोडत आहे. तर तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर मला जेवढं पाणी लागते तेवढं मी घातलेलं आहे. तर आता छान एक मस्त उकळी काढून घ्यायची व आपली झटपट अशी मोजक्या वेळात तयार होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नंतरच्या व्हिडिओमध्ये एक छान अशी रेसिपी घेऊन भेटणार आहोत.